मध्ये नाही.
देण्या घेण्यासाठी 70 पासून सुरुवात आहे.
हा 70 रुपयापासून. हे बघा, हे लेहंग्यामध्ये जे आहे ना 850 रुपयापासून चालू आहे स्टार्टिंग आणि याची रेंज फक्त 390 रुपयापासून चालू आहे.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Ulhasnagar 2 मध्ये शगुन टेक्सटाईलमध्ये. आता लग्नाचे सीझन आहे, तर आपल्याला लग्नाच्या सीझनमध्ये काय काय साड्या पाहायला भेटणार आहे, तर आपण आता आलेलो आहे शॉपमध्ये. तर शॉपमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे साड्या. तर चला,
70 रुपयापासून चालू आहे, म्हणजे बस्त्यासाठी देणे घेण्यासाठी वगैरे चालतात ना, त्याच्यामध्ये 70 रुपयापासून चालू स्टार्टिंग आहे देणे घेण्यासाठी वगैरे.
अच्छा, म्हणजे हा आपला देण्या घेण्याचा सेक्शन वरचा सुरुवात करतोय आपण.
हां, सुरुवात करू. तर बसा इथं, न जादा वेळ घेता आपण दाखवू तुम्हाला. तर हे बघा, हे जे आहे ना 70 रुपयामध्ये जे आहे ना मिक्समध्ये येणार, कपडा क्वालिटी वेगवेगळे येणार, जॉर्जेट शिफॉन वगैरे सर्व वेगवेगळे.
सुरुवात 70 पासून.
70 पासूनच चालू आहे आपले स्टार्टिंग. तर हे बघू शकता, हे 70 वाली व्हरायटी. ह्याच्यामध्ये फक्त ब्लाऊज पीस नाही, कपडा वगैरे चांगला येतो. हे बघू शकता, हे बघा, हे पण पूर्ण सॉफ्ट कपडा येतो. हे फक्त 70 रुपयामध्ये व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये जे आहे ना मिक्समध्ये येणार सर्व, जॉर्जेट शिफॉन वेटलेस लेस पट्टी बॉर्डर वगैरे सर्व वेगवेगळे असे मिक्समध्ये येणार.
ओके, ह्या सगळ्या याच्यामध्ये
हे बघू शकता, हे सर्व वेगवेगळे मिक्समध्ये येणार.
तर देण्या घेण्यासाठी 70 पासून सुरुवात आहे.
हा 70 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. नंतर त्याच्यानंतर जे आहे ना 90 वाली पण आहे, विथ ब्लाऊज पण आहे. आपले विथ ब्लाऊज पीस म्हणलं तर 140 रुपयापासून विथ ब्लाऊज पीस सगळं आहे. हे बघा,
ही आता विथ ब्लाऊज
हे विथ ब्लाऊज पीस येणार. हे बघू शकता, हे ब्लाऊज सगळं येईल 140 रुपयामध्ये, फक्त 140 रुपये.
फक्त 140 ला बघा. त्यात तुम्हाला लेस पण येईल आणि
ह्याच्यामध्ये लेस पट्टी बॉर्डर आणि विथ ब्लाऊज पीस सगळं येणार. जे आपल्यापाशी जे आहे ना सिंगल सिंगल पीस आहे, हे सर्व ऑलरेडी भारीचे पीस आहेत.
भरपूर कलर,
जे आपल्यापाशी सिंगल सिंगल पीस राहतात ते कमी रेटमध्ये काढतो आपण. ब्लाऊज सगळं देणार, वेगवेगळा कपडा येईल, जॉर्जेट शिफॉन वेटलेस सर्व वेगवेगळा कपडा येईल, डिझाईन सर्व वेगवेगळे येणार आणि लेस पट्टी बॉर्डर सगळं येणार आणि विथ ब्लाऊज पीस आणि पूर्ण सॉफ्ट कपडा.
सगळ्यांची डिझाईन अलग अलग. छान छान कापड आहे
तुम्हाला जर देण्या घेण्यासाठी फायदा असेल, तुमचा बिझनेस आहे तर बिझनेस पण असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता.
बिझनेस साठी,
ह्याच्यामध्ये आता ही 140 रुपयाला घेऊन 240 250 रुपयाला आरामशीर विकू शकता.
आप वाढवू शकतात तुम्ही बिझनेस साठी.
त्याच्यामध्ये क्वालिटी एक नंबर आहे याच्यामध्ये.
हे बघा, हे सर्व वेगवेगळे कलर डिझाईन येते. हे बघा, हे 140 रुपये.
तुम्हाला ज्या किमतीच्या आवडत असतील त्या स्क्रीनशॉट काढा, म्हणजे आल्यावरती भाऊ तुम्हाला लगेच दाखवतो.
कसं राहतं ह्याच्यामध्ये जे व्हिडिओ तर सारे बनवतात, एक मी रेट सांगतो ना, मॅन्युफॅक्चर रेट सांगतो, का की आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रेट स्क्रीनशॉट घेऊन आलं तर 140 रुपये सांगितलं आणि 140 रुपयेच भेटणार.
140ला
असं दाखवायचं एक द्यायचं एक सिस्टीम नाही होणार आपल्यापाशी. जे सांगतोय त्याच रेटमध्ये भेटेल आणि जे क्वालिटी दाखवतोय तेच क्वालिटी भेटेल.
तेच भेटेल.
तर त्याच्यानंतर जी व्हरायटी आहे क्रॅप सिल्कमध्ये, crepe silk digital print येणार 180 रुपयामध्ये.
Crepe silk, वाव.
कोणाला द्यायचं असेल, देण्या घेण्यासाठी फायदा असेल, कोणाला गिफ्ट करण्यासाठी फायदा असेल. आता ते लगन सराई आली ना, लगन सराईमध्ये देतात हे साड्या.
हो, ज्यांना शायनिंगची पाहिजे असेल तर शायनिंगची पण घेऊ शकतात.
हो, तर त्याच्या शायनिंगमध्ये आणि ह्याच्यात कलर म्हणलं तर 8 सेटचा 8 कलरचा सेट येतो. एक दोन जर पीस फायदा असेल तर एक बार Shagun Textile Ulhasnagar 2 नंबरला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर सर्व व्हरायटी बघायला भेटेल आपल्याला.
यात जर तुम्हाला एक जरी साडी इथं आल्यावर कोणाला घ्यायची असली तरी घेऊ शकता, येऊ शकता.
तर ह्याच रेटमध्ये भेटेल की आपल्याकडे एक पीस फायदा असेल तर तो वेगळा रेट भेटेल असं काही नाही. एक पीसला सांगतो ना तर ह्याच रेटमध्ये भेटेल आपल्याकडे.
बरं, ऑनलाईन आहे
ऑनलाईन कमीत कमी 5000 रुपये ऑनलाईन मागा शकतो.
5000चे.
हो, कमीत कमी
तर बघा, तुम्ही दरवेळेला मला विचारत असतात ऑनलाईन भेटेल का, तर 5000चं तुम्हाला घ्यावं लागेल. कोणतंही घ्यायचं असेल तर 5000चं.
सिल्कमध्येच येणार. हे पण कपडा सॉफ्ट आहे, हे नवीन डिझाईन आलेलं आहे, हे डार्क कलरमध्ये आणि मोराची डिझाईन आता नवीन ऑनलाईन भरपूर चालते.
हे डार्क कलर मध्ये.
हा कपडा वगैरे चांगला आहे.
ओके,
पूर्ण 6.5 मीटर साडी येणार, पूर्ण 6.5 मीटर साडी.
तर यावरती पण तुम्हाला मोराची डिझाईन पाहायला भेटेल
हे बघू शकता, पूर्ण मोराची डिझाईन येईल आणि पूर्ण बॉर्डर येईल. हा पण कपडा एकदम रिच आहे आणि डार्क कलर पण भेटतील.
आणि डार्क कलर मध्ये. आधीचे आपण लाईट कलर पाहिले.
हो, याच्यामध्ये जे आहे ना हे डार्क कलरमध्ये पण भेटेल. हे बघा, हे डार्क कलर, ह्याचे कलर वगैरे पण एकदम रिच आहेत आणि पॅटर्न पण एकदम रिच आहे.
ओके, तर यात पण तुमची मोराची हौस फिटून जाईल.
हो, आणि याच्यामध्ये सिंगल कलर पाहिजे असेल तर सिंगल कलर पण बनवून भेटेल आपल्याकडे. हे बघू शकता, हे कलर रिच आहे.
अच्छा, जर कोणाला एकच कलरची पाहिजे असेल भेटून जाईल
सिंगल आता हल्दीला आहे, कुणाचा कार्यक्रम आहे ना, छोटा मोठा फंक्शन आहे, त्याच्यामध्ये सिंगल कलर वगैरे वापरतात, पुन्हा बचत गटासाठी वगैरे वापरतात, त्याच्यासाठी पण तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असेल तर सिंगल कलर पण आपण बनवून देतो.
एकाच कलर मध्ये.
हे त्याच्यानंतर जे आहे ना बांधणीची व्हरायटी येईल. हे बघू शकता बांधणीमध्ये हा पण कपडा एकदम रिच आहे, पूर्ण आर्को बॉर्डर येणार, पायपिंग बॉर्डर येईल.
आणि मोठे काट नाहीये, एकदम सिम्पल.
ह्याच्यामध्ये कलर ते 4 ते 5 कलर येतात ह्याच्यामध्ये पण. ह्याच्यामध्ये डिझाईन म्हणले डिझाईन वगैरे पण भेटेल, वेगवेगळे डिझाईन भेटतील. हे बघू शकता, हे पण पानाचे डिझाईन, आर्को बॉर्डर, आर्को बॉर्डर, हो, पायपिंग बॉर्डर येईल.
कशातच काट नाहीये ना, काट कशाला. हे डार्क मध्ये आले.
हो, हे लाईट कलर मध्ये येते. ह्याच्यामध्ये पण 7 ते 8 कलर येतील.
वाव
ह्याच्या व्यतिरिक्त जर डिझाईन पाहिजे असेल तर भरपूर भेटेल, का की व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही, एवढी व्हरायटी आहे की आपल्यापाशी.
वाव वाव, ते तर आहे. ही कितीला बोलले?
हे फक्त 210 रुपये, फक्त 210 रुपये, जे की बाहेर मार्केटला 350 300 रुपयाला जे विकतात ते आपल्याकडे फक्त 210 रुपयाला भेटत.
210 ला.
का कपडा क्वालिटी A1 येईल आणि कुणाला जर गिफ्ट करायचं असेल तर दिली तर वापरणार अशी वस्तू क्वालिटी आहे.
नाही, आहेच चांगली दिसते, खूप सुंदर आणि नवीन डिझाईन आहे.
हो, आणि कॅटलॉग पीस आहे. हे जे बाहेर मार्केटला 300 350 प्लसच विकतात ही व्हरायटी. व्हरायटी पूर्ण सॉफ्ट कपडा येईल, कॅटलॉग पीस मध्ये येणार. हा पण कपडा पूर्ण सॉफ्ट मध्ये येणार.
प्रिंट मस्त आहे एकदम.
हो, फ्लावर डिझाईन येईल, ह्याच्यात डिझाईन वगैरे भरपूर भेटतील. हे फक्त सिलेक्टेड आयटम दाखवतो मी. लेस पट्टी बॉर्डर पण येणार आणि पूर्ण सॉफ्ट कपडा येतो.
यात पण डार्क कलर आहे वाटतं.
याच्यात पण डार्क कलर भेटतील, लाईट कलर पाहिजे असेल तर लाईट कलर पण भेटतील. हे फक्त सॅम्पल दाखवलं मी तुम्हाला. हे बघा त्याचे कलर.
ओके, आणि ही कशी प्राइस कशी सांगितली याची?
हे फक्त 310 रुपये, फक्त 310 रुपये.
310.
असं व्हरायटी तर भरपूर आहे, फक्त सिलेक्टेड आयटम दाखवतो मी तुम्हाला. ह्याच्या व्यतिरिक्त फायदा असेल तर भरपूर व्हरायटी भेटेल आपल्याकडे. एकबार Shagun Textile Ulhasnagar 2 नंबरला व्हिजिट करा, तुम्हाला सर्व व्हरायटी बघायला भेटेल.
आपण जे बघतोय ह्या सगळ्या देण्या घेण्याच्या सेक्शनच्या इथं आपण पूर्ण हा व्लॉग किंवा बिझनेससाठी
देण्या घेण्यासाठी वगैरे, कुणाला डिलिव्हरीसाठी वापरायचा असेल त्याच्यासाठी मी दाखवतो मी तुम्हाला. हो, पूर्ण आपल्याकडे सिंगल कलर म्हणजे सिंगल कलर आणि बस्ता आणि विकण्यासाठी वगैरे घेऊन जातात, म्हणजे जॉब करण्यासाठी.
विकण्यासाठी.
तर त्याच्यानंतर ही पाऊच आयटम आहे, पूर्ण सॉफ्ट कपडा येतो कॅटलॉग पीस मध्ये.
अच्छा,
हे बघा, हे बघू शकता कपडा बघा, पूर्ण सॉफ्ट कपडा येतो.
खूपच मऊ आहे.
हो, पूर्ण एकदम मुलायम कपडा आहे. कुणाला 4 फायदा असेल देण्यासाठी, 5 फायदा असेल, हे फक्त कॅटलॉग पीस मध्ये, कॅटलॉग पीस मध्ये पूर्ण सॉफ्ट कपडा येतो.
ही कशामध्ये आहे ते? कॅटलॉग मध्ये.
आणि ह्याची रेंज फक्त 340 रुपये. तसं तर आपल्याकडे 220 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
हे बघू शकता पूर्ण सॉफ्ट कपडा येतो.
खूप नरम कपडा आहे, जसं तुम्हाला पिक्चर मध्ये दिसतंय same to same तशी sari.
हो, same poster piece येणार आहे. पूर्ण सिलेक्टेड आयटम आहे. हे विशाल ब्रँडेड राहतो ना, विशाल लक्ष्मीपती वगैरे राहते ना, हे त्याची ब्रँड आहे.
हा हा हा,
पूर्ण पूर्ण सॉफ्ट, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला कमी रेटमध्ये भेटतं. ते बाहेर म्हणलं लाईट कलर, ह्याच्यामध्ये डार्क कलर पाहिजे डार्क कलर पण भेटतील.
सगळे लाईट कलरच आहे.
हे फक्त सिलेक्टेड आयटम दाखवतो मी तुम्हाला.
ओके,
फक्त 260 रुपये आणि ह्याची जर म्हणलं तर 330 रुपये मध्ये. तर ही लिलन कॉटन मध्ये आहे, याची रेंज फक्त जे आहे ना 260 रुपयामध्ये येणार. आणि हे जी हे फक्त हे जे आहे ना त्या नथमध्ये पॅटर्न आहे आणि नवीन आलेलं पॅटर्न आहे, कपडा क्वालिटी चांगली आहे एकदम.
अच्छा,
आणि ह्याची हा नथमध्ये आणि याची रेंज फक्त 390 रुपयापासून चालू आहे स्टार्टिंग.
नथ पैठणी.
हे बघू शकता फक्त 260 रुपयामध्ये भेटणार आहे, फक्त 260.
आणि याची
तर हे जी पॅटर्न आहे ना पट्टू सिल्क मध्ये नवीन आलं आहे, पटोला सिल्क मध्ये आपण पॅटर्न एकदम रिच आहे. आणि याच्यावरती ना नथ मध्ये म्हणजे चंद्रकोर चांदचे आपलं टिकली ते फ्री मध्ये येणार, हे बघू शकता.
बिंदी, टिकली बिंदी
आणि याची रेंज फक्त 300 रुपयामध्ये भेटेल पटोला सिल्क मध्ये.
पटोलामध्ये.
हे कलर त्याचे येतील.
अच्छा,
आणि हे जे आहे ना नवीन आलेलं पॅटर्न आहे नवीन, हे 4 ते 5 जणांनी चॉईस केलेली लहरिया डिझाईन आहे.
ही आता नवीन दिसते आम्हाला.
तर हे बघू शकता पूर्ण सॉफ्ट कपडा, एकदम नवीन आहे पॅटर्न.
वा, ही पॅटर्न ह्या वेळेला आपल्याला नवीन पाहायला भेटते,
हे बघू शकता पूर्ण सॉफ्ट कपडा येणार. याचे कलर वगैरे पण म्हणलं कलर वगैरे पण आहेत, हे बघू शकता एकदम रिच वाटणार आणि अनकॉमन चीज आहे. पूर्ण कपडा सॉफ्ट मध्ये येणार, नवीन आलेला पॅटर्न आहे. हे 8 ते 10 जणांनी चॉईस करून कपडा घेतलेला हा पॅटर्न.
अशी दिसते. वाव, बघा ही नवीन आहे
हे स्वतः आपलं मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळे नवीन बनवून घेतलेलं पॅटर्न.
आणि स्ट्रेट पट्टे, तेही कलरफुल, मस्त
त्याच्यामध्ये जे आहे ना हे बघू शकता, हे जॉर्जेट कपडा येणार, रिनेल कपडा, लेसपट्टी बॉर्डर सोबत. हे सिंगल कलर कुणाला हल्दीसाठी वगैरे, कुणाला गिफ्ट वगैरे सिंगल कलर त्याची मॅचिंग भेटणार आहे.
एका कलर मध्ये.
आणि त्याच्यानंतर काठपदरमध्ये म्हणलं काठपदरमध्ये पण भेटेल. हे बघू शकता, हे पॅरेट कलर आपल्या पैसे नवीन प्रकार आहे, पूर्ण प्लेन येणार आणि कॉन्ट्रास्ट मध्ये Blouse piece.
हे नवीन प्रकारे काठपदर काठामध्ये.
जे गडवाल सिल्क चालतं ना त्याच्या हिशोबाने आणलेलं आहे आणि कमी रेटची आहे, 350 रुपयापासून चालू आहे याच्यामध्ये स्टार्टिंग.
अच्छा,
त्याच्यानंतर ही बनारसी सिल्कमध्ये नथमध्ये पॅटर्न आलेला, हा पण पॅटर्न एकदम रिच आहे. कॉन्ट्रास्टमध्ये पदर, कॉन्ट्रास्टमध्ये भरलेला पदर वगैरे सर्व भेटणार.
आणि याची कशी प्राइस?
ह्याची रेंज फक्त 580 रुपयापासून चालू आहे. सिंगल कलरमध्ये म्हणलं तर आपल्याकडे 210 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
वा वा वा. इथं आल्यावरती तुम्हाला भरपूर ज्या साड्या दिसत आहे चॉईस करता येईल सगळ्या प्रकारचे कलर. आता आपण खालच्या सेक्शनला आले, आपण वरती देणे घेण्याच्या साड्या पाहिल्या बिझनेससाठी, तर आता आपण इथं काठापदराच्या किंवा बनारसी ज्या ज्या व्हरायटी नवीन पाहायला भेटेल त्या आता आपण बघूयात. चला, आता इथं कोणतं सेक्शन आहे भाऊ?
तर ह्याच्यानं इथं जे आहे ना आपल्याकडे ह्याच्यामध्ये 800, 900, 1000, 1200 म्हणजे नवरीसाठी वगैरे पाहिजे असेल ते पण आपल्याकडे.
हा, ज्यांना कमी रेंजच्या पाहिजे असतील ते जास्त रेंजपर्यंत.
तर हा वरी झाले कमी रेंजच्या, इथं 800-900 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
ओके,
तर हे बनारसी सिल्कमध्ये ना गट्टी सिल्कमध्ये पॅटर्न येईल, गट्टी सिल्कमध्ये ह्याच्यात कलर वगैरे म्हणलं कलर वगैरे पण भरपूर भेटतील.
गट्टी सिल्क. ओके, हे सगळे खालचे हे तेच आहे.
हे पूर्ण त्याचे खालचे आणि हे पूर्ण जे आहे ना त्याचे कलर येतील. एक पॅटर्न तरी पण तुम्हाला खोलून दाखवतो. हे बघा, हा पॅटर्न एकदम सॉफ्ट कपडा, एकदम रिजनेबल रेटमध्ये. ह्याची रेंज बात करतो फक्त 800, 750 अशा रेंजच्या मध्ये आहे त्याच्यामध्ये.
800 पासून सुरुवात.
हो, 800-900 पासून चालू आहे स्टार्टिंग. त्याच्यामध्ये नथमध्ये आरी वर्क ब्लाउज पीस मध्ये म्हणलं आरी वर्क मध्ये पण ब्लाउज पीस भेटेल का की आपल्याकडे.
अच्छा, हे
हो, हे आरी वर्क ब्लाउज पीस येईल आणि रेशममध्ये बॉर्डर येणार. ह्याच्यामध्ये फक्त मी सॅम्पल पीस दाखवतो का की व्हिडिओला जास्त मोठा होतो त्याच्यामुळं हे फक्त सिलेक्टेड आयटम दाखवतोय.
मोठा होईल सॅम्पल इथं आहेत,
आणि हे बघू शकता हे पूर्ण त्याचे कलर डिझाईन वगैरे भेटेल तुम्हाला. जेवढी पाहिजे तेवढी स्टॉक भेटेल आपल्याकडे आणि जेवढा पाहिजे तेवढा कलर वगैरे सर्व वेगवेगळी व्हरायटी भेटेल.
हे दिसूनच राहिलंय पूर्ण आपल्याला शॉप मध्ये.
तर हा तर हे पण आता हे बघू शकता, हे पण सॉफ्ट कपड्यामध्ये नवीन आलेलं आहे. हे प्युअर बनारसी सिल्कमध्ये, हे प्युअर बनारसी सिल्कमध्ये येणार, पूर्ण सॉफ्ट कपडा आहे,
ही कशामध्ये येते? त्याचे काठ पण ब्रॉड आहे,
एकदम रिच पॅटर्न आहे, नवीन आलेलं पॅटर्न. ह्याचे कलर म्हणलं कलर वगैरे पण भेटतील आणि ह्याची रेंज फक्त 770 रुपयामध्ये भेटेल, फक्त 770 रुपयामध्ये, एकदम लाईट वेट.
फक्त 770. लाईट वेट आहे आणि मोठे काठ आहे मस्त.
ही सितारा सिल्कमध्ये नवीन आलेलं पॅटर्न आहे, सतीशची चॉईस आहे ते.
तर त्याच्यानंतर हे पण आहे बघा, प्युअर बनारसीमध्ये येणार. हे पण सॉफ्टमध्ये बनारसी येईल. ह्याच्यात पण कलर वगैरे भेटतील ह्याच्यामध्ये.
ही थोड्या आपल्याला आता कमी रेंजच्या पाहतात, हेवी रेंजच्या जातं.
हा, कमी रेंजच्या, हेवी रेंजच्या पण भेटतील. ही रेंज वाईज दाखवतो मी तुम्हाला की ते हेवीवाले पण भेटेल. प्युअर पैठणीमध्ये येईल, पूर्ण सिरोस्की डायमंडमध्ये येणार. हे बघू शकता, पूर्ण सॉफ्ट कपडा येईल. हे सिरोस्की डायमंडवाले पण येतील.
बिना डायमंडच्या पण आहे आणि डायमंडच्या पण आहे.
हे बघू शकता,
एकदम बारीक डायमंड आहे,
ह्याच्यामध्ये 1300 रुपयापासून चालू स्टार्टिंग. ह्याच्यात कलर डिझाईन म्हणले कलर डिझाईन वगैरे पण भेटतील. हे बघू शकता, ह्याचं पदर वगैरे पण आहे. आणि ह्याच्यात असे कलर वगैरे म्हणलं कलर वगैरे पण आहेत. हे बघू शकता, हे कलर ह्याच्यामध्ये आरीवर्क ब्लाउज पीस, हे फॅन्सीमध्ये म्हणलं फॅन्सी तर हे बघू शकता आरीवर्क ब्लाउज पीस येणार आणि पूर्ण साडी येईल.
भरपूर कलर आहे. वाव,
हे हळदीसाठी वगैरे येलो कलर वगैरे लागतो ना त्याच्यासाठी.
संपूर्ण वर्क केलेलं, फक्त शिवायचंय.
आणि पूर्ण भरलेला पदर येईल. हे बघू शकता, हे पूर्ण भरलेला पदर येणार.
ही कोणती पैठणीमध्ये येते ना?
हो, पैठणीमध्ये हे पूर्ण भरलेली पदर येईल.
तर हे असं त्याच्यावरती ब्लाऊज.
हो, आणि आरीवर्क ब्लाउज पीस येणार. त्याच्यानंतर हे बघू शकता पूर्ण स्टॉक हा आपल्याकडे पूर्ण. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे म्हणलं कलर डिझाईन वगैरे भेटतील. असं बंडल टू बंडल पाहिजे असेल तर बंडल टू बंडल भेटणार. हे बघू शकता पैठणीमध्ये हे फक्त फॅन्सी ब्लाउज पीसमध्ये असे नवीन आलेलं पॅटर्न आहे, नवीन आलेलं आहे.
ओके, हे आता नवीन आहे.
ह्याच्यात कलर डिझाईन म्हणलं जसं पाहिजे तसं कलर डिझाईन वगैरे बनवून घेऊन भेटतील तुम्हाला.
दरवेळेला अलग अलग पॅटर्न बघतो, ह्या वेळेला तुम्हाला हे पॅटर्न दिसते.
हां, एक पीस <clears throat> नवीन पॅटर्न. तर एक पीस पाहिजे असेल ते पण तुम्ही इथे शॉपवरती येऊ लागेल तुम्हाला. ऑनलाईन जर खरेदी करायचं असेल कमीत कमी 5000 रुपये ऑनलाईन खरेदी करू शकता तुम्ही.
5000ची घ्यावी लागेल.
तर त्याच्यानंतर आपल्याकडे पैठणी हे शॉपवरती येऊ लागेल तुम्हाला.
आणि एक पीस घ्यायचं असेल तर इथे येऊ शकतं.
त्याच्यानंतर पैठणीमध्ये प्युअर पेशवाईमध्ये म्हणलं पेशवाईमध्ये पण भेटेल. हे बघू शकता प्युअर पेशवाईमध्ये.
अच्छा, ही कशी रेंजमध्ये?
ह्याच्यात पण कलर, ह्याच्यामध्ये जर 700 750 पासून स्टार्टिंग आहे. ह्याच्यामध्ये हे प्युअर सिल्कमध्ये पैठणी आहे, जसं पाहिजे तसं भेटणार. हे बघू शकता, हे अशी गट्टी सिल्कमध्ये पाहिजे असेल प्युअर सिल्कमध्ये तर प्युअर सिल्कमध्ये पण हो, हे जे आहे ना प्युअर पैठणीमध्ये येणार, प्युअर पैठणी.
ही कोणती साऊथकडची? ओके, पण साऊथच आहे ना.
हो हो, ह्याच्यामध्ये बघू शकता हे. आणि ह्याच्यामध्ये प्युअर साऊथ इंडियन वगैरे पाहिजे असेल तर हे साऊथ इंडियन वगैरे येते. हे बघू शकता, हे साऊथ इंडियनमध्ये येणार. ह्याच्यात कलर डिझाईन भेटतील. हा पण पॅटर्न एकदम रिच आहे. नंतर बनारसी सिल्क शालू वगैरे पाहिजे असेल ते पण आपल्याकडे नवरीसाठी वगैरे पाहिजे असेल ते पण आपल्याकडे भेटेल. त्याच्यानंतर शालू आपल्याकडे 1650 पासून स्टार्टिंग आहे शालूमध्ये. हे बघू शकता, शालूची स्टार्टिंग म्हणलं तर 1650 रुपयापासून चालू आहे.
आता याच्यात थोडं डायमंड वर्क आहे.
हो, हे शालूची व्हरायटी येईल बघू शकता. हे 1650 रुपयापासून चालू स्टार्टिंग. हे बघू शकता 1650 मध्ये हे पूर्ण स्टॉक.
इथं आल्यावरती तुम्हाला कलर तर भेटणार आहे. आपण एक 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 सॅम्पल बघत आहोत.
कलर डिझाईन फक्त हे भरपूर भेटणार आहे. बघू शकता कलर डिझाईन होतं आपल्याकडे रास व्हरायटी आहे. हे फक्त शॅम्पल पीस दाखवतो मी तुम्हाला. ह्याच्या व्यतिरिक्त फायदा असेल ते पण भेटणार आहे, भरपूर व्हरायटी भेटणार आहे. हे फक्त शॅम्पल पीस दाखवतो. हे बघू शकता, कतान सिल्क मध्ये येणार. हे स्पेशल नवरीसाठी आहे, कतान सिल्क मध्ये पूर्ण भरलेलं वर्क येईल प्युअर कतान सिल्क मध्ये.
अच्छा, कथान सिल्क.
हे बघू शकता, स्टार्टिंग ह्याच्यामध्ये जे आहे ना 1650 रुपयापासून तर एंड आहे आपल्याकडे 35,000 पर्यंत व्हरायटी भेटेल.
याच्यात स्टोन वर्क आहे.
प्युअर स्टोन वर्क येईल. हे बघू शकता, हे शालूचे प्रकार आहेत. हे शालूमध्ये दाखवतोय पूर्ण, हे पण भरलेलं आहे. हे पण तुम्ही वेअर करून बघा वाटलं तर पूर्ण सॉफ्ट कपडा आहे. तर हे बघा ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज पीस येणार ब्रॉकेटमध्ये आणि पूर्ण भरलेलं फॅन्सीमध्ये आयटम आहे. आणि कपडा एकदम सॉफ्ट कपडा.
यांची कशी याची रेंज कशी राहील?
ह्याच्यामध्ये 1650 रुपयापासून चालू आहे.
सुरुवात आहे.
3000, 3500, 4000, 5000 जसं घेताल तशी व्हरायटी भेट. म्हणजे जसं क्वालिटी राहील ना तसं कपडा क्वालिटी राहील ना तसं रेंज राहतो त्याचा पण.
ओके.
तर हे बघू शकता रेड कलर, हे बघू, हे बनवून घेतलेला पीस आहे पूर्ण जरीमध्ये, स्पेशल नवरीसाठी भेटेल.
वाव, सुंदर. फक्त नवरीसाठी स्पेशल.
हे बघू शकता पूर्ण ह्याच्यामध्ये साऊथ इंडियन म्हणलं साऊथ इंडियन पण भेटेल आपल्याकडे, ते पण प्रकार भेटतील.
मस्त
तरी त्याच्यानंतर जे आहे ना ही नवीन आलं पॅटर्न आहे साऊथ इंडियन मध्ये. हे साऊथ इंडियन पेटी पॅक येईल. हे बघू शकता पूर्ण सॉफ्ट कपडा आहे.
मस्त.
ह्याचे फक्त रेंज म्हणलं तर 2400 रुपयापासून चालू.
ज्यांना बनारसी पाहिजे बनारसी घ्या, साऊथ पाहिजे साऊथचे घ्या.
साऊथ इंडियन पाहिजे साऊथ इंडियन पण भेटेल. हे पीस एक खोलून दाखवतो मी तुम्हाला, सर्व प्रकारच्या भेटेल.
प्रत्येक प्रकारच्या साड्या आहेत.
हे बघा पूर्ण सॉफ्ट कपडा येतो, पूर्ण सॉफ्ट कपडा आणि एकदम रिच वाटणार आणि पूर्ण सिरोस्की काम आहे याच्यावरती.
खूप सुंदर वर्क बघा, मस्त शायनिंग. ही कशी रेंज?
हे फक्त 2000 रुपयापासून स्टार्टिंग आहे साऊथ इंडियन मध्ये, 2000 रुपयापासून.
ओके.
आता त्याच्यानंतर तुम्हाला जर आरी work blouse piece, fancy blouse piece पाहिजे असेल तर कुणाला भरलेला ब्लाउज पाहिजे असेल ते पण आपण बनवून देतो. हे प्युअर पैठणीमध्ये येणार आणि तो पूर्ण भरलेला ब्लाउज पीस येईल. हे आपले जे आहे ना 4 ते 5 कारागीर येतील आपल्याकडे, 4 ते 5 कारागीर आहेत आपले स्वतःचे कारागीर आहेत.
ओके, सुंदर.
हे बनवून आपण बनवून देतो. हे बघा हा ब्लाउज पीस पूर्ण भरलेला ब्लाउज पीस आपण स्वतःहून कारागीर बोलून घेऊन आपले, हो हो, हे पूर्ण पाठीमागे ते हातावरती पॅच येणार आणि आपले स्वतःचे कारीगर आहेत.
वाव, हे हातावरती येईल, हे पाठीमागे येईल.
आपले 4 ते 5 स्वतःहून बनवतो आणि आपले 4 ते 5 आपले गोडाऊन आहेत.
स्वतः बनवतात.
हे फक्त शॅम्पल पीससाठी, म्हणजे कोणाला लांबून आले त्याच्यासाठी शॅम्पल पीस दाखवतो. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल. आणि कोणते पण पैठणीमध्ये तुम्हाला आवडला असेल त्याच्यामध्ये पण तुम्हाला ब्लाउज पीस भरायचा असेल ते पण आपण भरून देऊ, करून भेटेल.
सुंदर, तर करून मिळेल.
त्याच्यामध्ये असे पूर्ण सॉफ्ट कपडा, ह्याच्यात कलर डिझाईन म्हणलं कलर डिझाईन पण भेटेल. ह्याच्यामध्ये फक्त शॅम्पल आहे. नवरीसाठी प्युअर डायमंड मध्ये फायदा असेल ते पण आहे बघा, हे प्युअर डायमंड मध्ये स्पेशल नवरीसाठी, हो पूर्ण भरलेला पूर्ण डायमंड मध्ये येते.
वाव, स्पेशल नवरीचा बनारसी, पूर्ण पूर्ण डायमंड मध्ये आहे.
हे बघा हा पण पॅटर्न एकदम रिच आहे, पूर्ण सॉफ्ट कपडा, पदर वगैरे पण एकदम रिच आहे, पूर्ण भरलेले आहे.
वाव,
ह्याच्यात कलर म्हणलं कलर भेटेल, डिझाईन म्हणलं डिझाईन भेटेल, सर्व भेटेल आपल्याकडे.
मस्त.
हे बघा असे कलर म्हणलं लहरिया डिझाईन, आता हा पण पॅटर्न नवीन आलेला आहे. लहरिया डिझाईन म्हणलं लहरिया पण भेटेल, हा लहरिया टाईप मध्ये.
अच्छा, जे स्ट्रेट लेरिया टाईप.
हे बघा, आणि याचा मेन म्हणजे ब्लाउज पीस वगैरे पण भरून भेटलेला आहे आपल्याकडे. हे बघा प्युअर हे जे आहे ना नवरीसाठी प्युअर.
वा, खूपच सुंदर आहे बघा. असं आपल्याला भेटत नाही.
हे बघा शालू मध्ये पूर्ण भरलेला ब्लाउज पीस येईल फॅन्सी मध्ये.
असं ब्लाऊज पाहिलं तर कोण नाही घेणार.
आणि हा जे आहे ना हा पल्लू येतो, हे बघा, हा पल्लू येतो, हा पदर.
मस्त,
ह्याच्या व्यतिरिक्त जर फायदा असेल तुम्हाला, जर व्हरायटी बघायची असेल तर भरपूर भेटेल अशी व्हरायटी आपल्याकडे.
सुंदर. इथं तर आहे पूर्ण, ज्या साड्या पाहिजे त्या सगळ्या साड्या तुम्हाला इथं आल्यावरती पाहायला मिळून जाईल.
हे बघू शकता पूर्ण ही शॅम्पल आहेत तर ह्याचे. आणि लेहंग्याची बात करतो, लेहंग्याची आपल्याकडे जे आहे ना 850 रुपयापासून स्टार्टिंग आहे, पर एंडिंग 25,000 पर्यंत व्हरायटी.
आपण एखादा एक हा एक लाल ओपन करून बघू. हा सायडरसाठी ना
हे सायडरसाठी आहे. नंतर ब्रायडल नवरीसाठी फायदा असेल नवरीसाठी पण भेटेल लेहंग्याची व्हरायटी. तरी फक्त शॅम्पल पीस दाखवले, हे बघू शकता. हे बघा, हे लेहंग्यामध्ये जे आहे ना 850 रुपयापासून चालू आहे स्टार्टिंग, 850 रुपयापासून चालू स्टार्टिंग.
850 पासून
का सर्व व्हिडिओ लांब होतो मग सर्व तर दाखवलं पॉसिबल नाही.
सगळे दाखवता येणार नाही. आपल्या बॅक साईडला बघा,
पूर्ण हे पाठीमागे बघू शकता पूर्ण लेहंग्याची व्हरायटी आहे.
ब्रायडलसाठी पण स्वस्तापासून पूर्ण किती हजारापर्यंत
आपल्याकडे नवरीसाठी फायदा असेल ब्रायडलमध्ये तर 3000 रुपयापासून स्टार्टिंग, आणि असं जर तुम्हाला सायडरमध्ये फायदा असेल तर 850 रुपयापासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
सुरुवात आहे. स्वस्तात स्वस्त पाहिजे असेल तर
तर विजिट करा शगुन टेक्सटाईलला.
850.
800.
तर इथं आपल्या बॅक साईडला आहे, इथं आल्यावर चॉईस करता येईल तुम्हाला. तर आज आपण आलो होतो Shagun Textile Ulhasnagar 2 मध्ये. खूप सुंदर सुंदर साड्या पाहिल्या आपण नवरीपासून देणे घेण्यापासून. तर इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या, सायडरचे लेंगे किंवा ब्रायडलचे लेंगे सगळे पाहायला भेटतील. आणि असे छान छान बनारसी वर्कचे सुंदर सुंदर शालू पाहायला भेटतील. जर तुम्हाला घ्यायचे असेल लग्नासाठी स्पेशल, नवरीसाठी, देणे घेण्यासाठी किंवा बिझनेससाठी, तर इथं या आणि जे जे तुम्हाला आवडलं असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्ही इथं आल्यावरती येऊन पटकन घेऊ शकतात. तर इथं या, व्हिजिट द्या आणि असे छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.